करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
सावंतवाडी शहरामध्ये गुरुवारी रात्री आठ वाजल्यापासून पहाटेपर्यंत लाईट गायब झाल्यामुळे शहरातील नागरिकांचा शुक्रवारी फार मोठा उद्रेक दिसून आला. सर्व पक्षीय नेत्यांनी सकाळी अकरा वाजता सावंतवाडी वीज वितरण कार्यालयाला धडक दिली. यावेळी उपकार्यकारी अभियंता कुमार चव्हाण यांना माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, माजी नगरसेवक विलास जाधव, सुरेश भोगटे आणि मराठा समाजाचे तालुकाध्यक्ष सीताराम गावडे यांनी प्रश्नांची सरबत्ती करत धारेवर धरलाय.
बरोबर दहा वेळा फोन लावलाय, आता त्यांनी घेतला. हा? का तुम्ही मेंटेनन्स केलं नाही? तेहतीस केवीच्या लाईनचा मेंटेनन्स झाला, द्या मला पुरावा द्या. इन्सुलिनवर येते लाईन?
हो, केलं की त्या दोन आठवड्यात
हा हा इन्सुलिन येते, हा कुडावर येते. हा का झालं नाही त्यांचा मेंटेनन्स?
केलं ना मेंटेनन्स नाही नाही मेंटेनन्स केलं.
खोटं बोलताय तुम्ही, खोटं बोलताय. मेंटेनन्स ट्री कटिंग झालेलं नाही.
हो, केलंय आपण ते कटिंग.
कधी केलंय?
मागच्या म- सोमवारी फक्त आम्हाला एक दिवस नव्हतं.
मेंटेनन्स करता तर ही परिस्थिती का?
का बंद पडते वारंवार मग तुमची लाईट? तुम्ही मेंटेनन्स करताना का बंद पडते वारंवार?
ही जर ही जर अ, तुम्ही मेंटेनन्स करता वर्षभर सोमवारचा, मग ही परिस्थिती काय येते तुमच्यावर?
का आठ आठ तास राहावं लागतं? कसला मेंटेनन्स ठेवता? मेंटेनन्स मेंटेनन्स म्हणून सांगता तुम्ही. कसला मेंटेनन्स करता?
मग कसला मेंटेनन्स?
तुमच्या मिटिंग होतात.
हो साहेब, प्रिव्हेंटिव्ह केअरचा फॉर्म्युला काय आहे? मागे जी घटना घडली राजवाड्याकडे, झाडं उन्मळून पडली, तीच परिस्थिती तुम्हाला आता पुन्हा भोगायची काय? असे मुर्दे जायला पाहिजे, तुमची आवश्यकता आहे का? म्हणजे प्रिव्हेंटिव्ह केअर केअर काय आहे?
ज्याचा उद्रेक झाला होता त्यांची काही चुकी नाही होती, कारण तुमचा अधिकारी हा तिथं बसून फोनच घेत नाही.
साहेब,
फोन घेऊन योग्य उत्तर दिली असती तर इथे यायची गरज असली नसती.
कालच परवाच तुम्हाला सांगितलं.
हा, त्यांना बोलून घ्या, खोबराडे कोणते बोलून घ्या.
ते काय गुरु आधी.
आपण पावसाळ्याच्या पूर्वी मेंटेनन्स करायचा हा सगळे शासनाचा पहिला म्हणजे दरवर्षी तुमचं ठरलेलं आहे. त्या ठिकाणी लोक जबाबदार आहे ना. आता नेमकी तुमची अडचण सांगा. आज बघा मांद्याच्या परिसरात म्हणजे असनियापासून शिरोड्यापासून चार चार पाच पाच दिवस बरोबर इकडेचे ज्या काही अडचणी आहेत ना, तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून कधी सांगितलंय का वा ही आमची अडचण आहे, हे वा आमका आम्हाला लोक पाहिजेत किंवा अमकं पाहिजे. आज काय झालंय बघा, आता काल इन्सुलेसारख्या एवढ्या मोठ्या गावात एक तुमचा वायरमन आहे, बरं तुम्ही आउटसोर्स केल्यामुळे तो संध्याकाळी फोन बंद करून ठेवतो. काय झालं, याने आउटसोर्स केलंय. तुम्ही निरवड्यात किती वर्ष गेली हो जागेत तुमच्या? तुम्हाला तुमचा कोणाचा कंट्रोल आहे? तुमचा कोणाचा कंट्रोल आहे का सांगा? जागेचे रेट नाही, अमकं नाही, मग व्यतीची मिळते, मग व्यतीवाल्यांना तिकडे ग्रामपंचायतीला त्यांना भाडं पाहिजे. तुम्ही कशाचाच काही ताळमेळ जरा काही कधीतरी बैठक कलेक्टर बरोबर, कधीतरी पालकमंत्र्याबरोबर, कोणाबरोबर तुम्ही घेतली पाहिजे ना हो. च्या विधानसभेच्या तिन्ही तालुक्यामध्ये विजेचे प्रॉब्लेम प्रचंड आहेत. यापूर्वी सुद्धा एसींकडे दोनदा बैठका झाल्या, त्यानंतर स्वतः एसीना इथल्या सावंतवाडीच्या कार्यालयात बोलून इथले सरपंच आणि यांचीही बैठक त्या ठिकाणी झाली, तरी पण सुधारणा या ठिकाणी काही झालेली दिसत नाही. आणि म्हणूनच आज गेली आठ तास या सावंतवाडी परिसरात लाईट नव्हती आणि म्हणूनच या इथल्या जनतेचा फार मोठ्या प्रमाणात उद्रेक झाला. आज हे इथलं सगळी चर्चा झाल्यानंतर ए सी आणि एक्झिक्युटिव्ह या दोघांची पण चर्चा झाली. त्यांनी तीस तारीखला अकरा वाजता एका हॉलमध्ये सगळे जे ठेकेदार आहेत आणि स्वतः सगळे ए सी पासून एक्झिक्युटिव्ह पासून सगळे त्यांचे अधिकारी यांची संयुक्त बैठक घेऊन लोकांच्या समोर बैठक घेण्याचं या ठिकाणी कबूल केलं. आज एक गोष्ट या ठिकाणी कबूल करावी लागेल की ग्रामीण भागात पर्यटनाचा जो व्यवसाय आहे, ग्रामीण किंवा शहरी भागात, हा याच्यामुळे अडचणीत या ठिकाणी आलेला आहे. लोक प्रचंड त्रस्त झालेले आहेत आणि म्हणून अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे अधिकाऱ्यांनी आतापर्यंत कधी ज्यावेळी आमच्या तीन चार बैठका झाल्या या बैठकांमधले त्यांच्या अडचणी कधी सांगितल्या नाहीत. आणि म्हणूनच आज शासन, केंद्र सरकार, राज्य सरकार एवढे पैसे देऊन सुद्धा आज खऱ्या अर्थाने लोकांना या ठिकाणी जो त्रास होतो त्याला जबाबदार इथले अधिकारी आहेत, इथले ए सी आहेत. आणि मुद्दाम या सगळ्यांना मी या ठिकाणी या निमित्ताने सांगतो, आपल्याला जर जमत नसेल तर इथून बदल्या करून तुम्ही यातून निघून जा, कारण हा घोळ आत्ताच या ठिकाणी वर्ष दीड वर्ष या ठिकाणी सुरू झालेला आहे. एवढंच नाही तर कृषीचे जे पंप आहेत तिथं पण त्यांना लाईन बरोबर मिळत नाहीत. एक जे उपकेंद्र या ठिकाणी व्हायचं आहे निरवड्याला, ते आज जवळजवळ सहा सात वर्ष जागा बघतायत तरी यांना जागा मिळत नाहीत. हे या ठिकाणी निष्काळजीपणाने हे सगळं चाललेलं आहे आणि म्हणूनच आज लोकांनी फार मोठ्या प्रमाणात इथं उद्रेक केलेला आहे. आज जर ते शाणे नाही झाले तर याच्या पुढे हा उद्रेक वाढला त्याची जबाबदारी इथल्या स्थानिक अधिकाऱ्यांवर आणि ए सी जे आपले एम एस सी बी जे आहेत त्यांच्यावर या ठिकाणी राहणार आहेत. त्यांना वेगळ्या माध्यमातून पैसे जमा म्हणजे पैसे जे लागतात ते या ठिकाणी करून दिलेले आहेत, डी पी डी सीचे पैसे दिलेले आहेत. सगळ्यात जास्त महत्त्वाचा मुद्दा की किनारपट्टीला जसं आता अंडरग्राऊंड जी आता एम एस सी बीची लाईन जाते तशाच प्रकारची शहरांमधून आणि इथे जी मोठी शहर आहेत तिथे या ठिकाणी व्हायला पाहिजेत. जे वायरमन आहेत हे लोकसंख्येच्या निकषाप्रमाणे या ठिकाणी मिळाले पाहिजेत आणि जे आउटसोर्स यांनी केलेले आहेत ते सहा वाजता फोन बंद करून ठेवतात, लोकांना लोकांचे फोन उचलत नाहीत आणि अधिकाऱ्यांचे फोन उचलत नाही आणि म्हणून याचा ताळमेळ हा लवकर या ठिकाणी व्हायला पाहिजे. म्हणून आता प्रका आता ही या ठिकाणची बैठक या ठिकाणी होती. मी या निमित्ताने पुन्हा एकदा इथल्या अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, जर तुम्ही या ठिकाणी जर याची सुधारणा नाही झाली, लोकांचा जर उद्रेक झाला त्याची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.